नमस्कार मंडळी, आज आपण अशा एका चुकीच्या समजुतीचा भेद उलगडणार आहोत जिला अनेक जण गमतीत साजरी करतात, पण तिचा खरा अर्थ कुणालाच माहीत नाही हो. आपण बोलतोय गटारी अमावस्याबद्दल, पण खरंच ती गटारी आहे का की गताहारी? गटारी का म्हणतात? आजच्या तरुणाईमध्ये गटारी अमावस्या म्हणजे पार्टीचा, मस्तीचा, मद्यपान आणि मांसाहाराचा दिवस. पण विचार करा, आषाढ महिन्यात येणारी ही अमावस्या खरंच गटाराशी संबंधित आहे का? तर नाही. गटारी हा शब्द खरं तर गतहारी या शब्दांचा अपभ्रंश आहे. गत म्हणजे गेलेले दोष आणि हारी म्हणजे हार, म्हणजे आपण आपल्या दोषांना हरवतो. म्हणजेच ही ती अमावस्या आहे जिथे आपण आपल्या वाईट सवयी, वाईट विचार, वाईट कृती यांना हरवायचं व्रत घेतो आणि पुढे येणाऱ्या श्रावणासारख्या पवित्र महिन्याला स्वागत करतो. गतहारी या शब्दाचा आध्यात्मिक अर्थ जाणून घेऊया. चातुर्मास सुरू होण्याआधी ही अमावस्या येते. ही अमावस्या म्हणजे शरीर, मन शुद्ध करण्याचा दिवस असतो. पूर्वीच्या काळात साधू, संत, गृहस्थ या दिवशी आत्मपरीक्षण करत, मनातील दोष गटात टाकून हृदयाला प्रकाशमान करायचं असं मानत. त्यामुळे ही गतहारी अमावस्या जिथे आपण आपल्या मनाच्या वाईट प्रवृत्तींना गाडतो आणि चातुर्मासात नवा आध्यात्मिक जीवनमार्ग स्वीकारतो. आजच्या लोकांची अशी विडंबनात्मक समजूत आहे की आजचा दिवस आपण गटारी म्हणून साजरा करायचा, म्हणजे या दिवशी मद्यपान, मांसाहार या सगळ्या गोष्टीचा अतिरेक होतो. म्हणजेच ज्याचा अर्थ होतो की दोषांचा पराभव करा, पण या दिवशी आपण हे सर्व दोष एकत्र करून साजरे करतो. ही एक चुकीची समजूत आहे. ही एक प्रकारे आपल्या संस्कृतीची विडंबनाच आहे. म्हणूनच मंडळी, या अमावस्येला गटारी न म्हणता गतहारी म्हणून साजरी करा. वाईट सवयींना रामराम करा. पुढचे 4 महिने संयमाने, भक्तीने जगा आणि आपल्या आयुष्यात प्रकाश भरा. हीच खरी आपल्या संस्कृतीची शिकवण आहे. आणि या आषाढात येणारी ही अमावस्या दीप अमावस्या म्हणून सुद्धा साजरी केली जाते. या दिवशी घरातील सर्व दिवे, पणत्या, समया स्वच्छ केल्या जातात, त्याचं पूजन केले जाते, संध्याकाळी पेटवले जातात. यामागचा अर्थ असा की आतल्या अंधारावर प्रकाशाचा विजय. जसं बाहेर दिवे लावतो तसं मनातही दीप लावायचा. दिवशी लक्ष्मीदेवीचे पूजन केले जाते. संपत्ती, शांती आणि सौख्य मिळावं यासाठी म्हणूनच दीप अमावस्या ही केवळ दिव्याची नाही तर मनशुद्धीची दिव्यता साजरी करणारी अमावस्या आहे. जर ही माहिती तुम्हाला नव्याने काही शिकून गेली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि फॉलो करा. धन्यवाद.